Welcome to Darshana Kasat's beauty hub. अब किसी भी तरह के मेकअप के लिए आपको दूर जाने की आवश्यकता नहीं, क्योंकि आपके सिन्नर में ही उपलब्ध है आपकी सुंदरता में चार चांद लगाने के लिए Darshana International Beauty Hub and Academy. यहाँ bridal makeup, party makeup, wet look makeup, portfolio makeup, wrap look makeup, air brush makeup जैसे अनेकों लुक्स पाएं, वो भी कम कीमत में। इसके अलावा skin bleach, facial bleach, threading, waxing, basic and advance manicure, pedicure, hair spa, hair rebonding, relaxing, smoothing, straightening, dandruff treatment, falling hair treatment और आप यहाँ करवा सकती है अनेकों डिजाइन में हेयर कट, सिर्फ दर्शना कासट के ब्यूटी हब में। तो देर ना कीजिए, क्योंकि मेकअप की दुनिया कर रही है सिर्फ आपका इंतजार। जल्दी आइए Darshana Kasats International Beauty Hub and Academy में। हमारा पता तानाजी चौक, सिन्नर। Contact number 7373220900। तो एक बार अवश्य पधारे Darshana Kasats International Beauty Hub and Academy.
Sinnar तालुक्यातील युवकांचे श्रद्धास्थान असलेले शिवसेना पक्षाचे युवा नेते उदय सांगळे यांच्या विशेष प्रयत्नातून तालुक्यातील गोंदे येथील शंभूदेव मळा येथे श्री शंभूदेव देवस्थानाला कंपाऊंड वॉल, पेवर ब्लॉक व परिसर सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाल्याने रविवार दिनांक 1 मे रोजी त्याचा भव्य असा लोकार्पण सोहळा तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते व युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तालुक्यातील गोंदे येथील शंभूदेव मळा येथील ग्रामस्थ यांच्या मागणीनुसार युवा नेते उदय सांगळे यांच्या विशेष प्रयत्नातून येथील श्री शंभूदेव देवस्थानला भव्य असे कंपाऊंड वॉल, मंदिर पेवर ब्लॉक, आकर्षक असे प्रवेशद्वार आणि परिसर सुशोभीकरण काम पूर्ण झाल्याने त्याचा भव्य लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 1 मे रोजी आयोजित करण्यात आला होता. सकाळी 11 वाजता तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते व युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित या ठिकाणी परळी येथील हरिभक्त पारायण भरत महाराज जोगी यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. लोकार्पण सोहळा व हरिकीर्तनाचा येथील ग्रामस्थांनी लाभ घेतला. या प्रसंगी ग्रामस्थांनी माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी माजी पंचायत समितीचे उपसभापती जगन पाटील भाबड आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन हरिभक्त पारायण कैलास महाराज तांबे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी भागवत तांबे, भरत तांबे, शशिकांत तांबे, एकनाथ तांबे, दिनकर तांबे, बाळासाहेब तांबे, रामनाथ तांबे, राजाराम तांबे, वाल्मिक तांबे, अमोल तांबे, भगवान तांबे, अंकुश तांबे, गणेश तांबे, तानाजी तांबे, दत्तात्रय तांबे, नंदू तांबे, श्रीराम तांबे, ज्ञानेश्वर तांबे, बाळासाहेब तांबे, सुदाम तांबे, लहू तांबे, सोमनाथ तांबे, खंडेराव तांबे, शिवाजी तांबे आदींसह परिसरातील युवा
अतिशय सुंदर असा सोहळा महाराजांच्या या कीर्तन सोहळ्याने संपन्न झालेला आहे. किती वेळ महाराजांनी बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं अशा पद्धतीचं कीर्तन आपल्या सर्वांना आज ऐकायला मिळालं. जगन पाटील यांनी या कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगितली. काही दिवसापूर्वी आमचे भागवत अण्णा तांबे असतील, भरत शेठ असतील, बाळासाहेब असतील, अनेक सहकारी, आमचे दापूरचे आव्हाड असतील आणि आपल्या या परिसरातल्या अनेक तरुण सहकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी भाऊंकडं असेल, माझ्याकडे असेल, सूचना केली की हे अतिशय जागरूक असं हे देवस्थान आहे आणि या परिसरात या जागेवर अनेक आपले वृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण सहकारी येऊन बसतात, परमेश्वराची आराधना करतात. परंतु या सगळ्याला जर आपण एक चांगलं स्वरूप दिलं, खास करून सगळ्यांनी आपण पुढाकार घेऊन वृक्ष लागवडीचा निर्णय घेतला, सगळ्यांनी पुढाकार घेऊन ती झाडं जगवण्याचा प्रयत्न केला आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी एक चांगलं काम आपल्या हातून होतंय, या शंभूदेवाची सेवा आपल्या हातून होतीये, या एका प्रामाणिक हेतूने याला निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. हा परिसर कसा होता 5-6 महिन्यापूर्वी आपल्या डोळ्यासमोर आहे आणि 5-6 महिन्यात याचा किती बदल झालाय. इथं येऊन बसावं, शांततेने कुठल्याही मन रमावं अशी ही सगळी जागा निर्माण झाली. खास करून मी तांबे परिवाराचं, तांबे बाबांचं आभार मानेल की ह्या परिवाराने ही जागा उपलब्ध केली नसती तर आपण कितीही निधी दिला असता तरी हे स्वरूप आलं नसतं. त्यामुळे त्यांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन केलं पाहिजे. एक चांगलं काम आपल्या हातून होतंय याचं मलाही मनापासून समाधान आहे. राजकीय आपल्याला इथं बोलायचं नाही, पाटलांनी बोलले, परंतु असं पाटील बोलू नका की कामं झालेत झालेत पण इथून पुढं होणार नाही असं बोलू नका. आपल्याला आशादायी आणि सकारात्मक राहायचंय. भविष्यात आदरणीय राजा भाऊंना परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सगळ्यांना जिथं जिथं आपल्याला लोकांसाठी लोकसेवा करण्याची संधी मिळेल, काहीतरी विकासाची कामं करण्याची संधी मिळेल, ती निश्चितपणानं आपण भविष्यात देखील करत राहू. त्यामुळे ही कामं झाली आणि भविष्यातही होत राहतील असं आपण म्हटलं तर मला वाटतं जास्त चांगलं राहील. भरत शेठ असतील, त्यांचे या सर्व परिसरातले सहकारी असतील, आमचे भागवतांना असतील, बाळासाहेब असतील, सरपंच, सगळ्यांनीच या कामासाठी जे काही सहकार्य केलं, खास करून आमचा तरुण सहकारी अनिल आव्हाड अतिशय इंजिनियर येतो आणि त्यांनी एक अतिशय जीव तोडून चांगलं काम केलं. आमचे दत्ता सोनवणे असतील, आपल्या सगळ्यांचंच मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी जो काही सन्मान सत्कार केला त्याबद्दल देखील आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आणि 4-5 महिन्यापूर्वी जेव्हा आपण भूमिपूजन केलं तेव्हा ह्या जागेची अवस्था आणि आजची ही अवस्था ही पाहिल्यानंतर मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून काम करत असताना काम कुणाचं आहे यापेक्षा काम किती महत्वाचं आहे याला जास्त महत्व आम्ही सर्वांनी दिलं. राजकीय मत मतांतर असू शकतात, परंतु एखादं काम चांगलं कसं व्हावं याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हा आनंद सोहळा, हे कार्यक्रम हा चांगला झाला याचं कारण हे काम चांगलं झालं. ही जागा उपलब्ध करून दिली उदय भाऊंनी, त्यांचे आभार मानले. खरंच आज सोन्याचे भाव जमिनीला आलेले असताना देखील हे दातृत्व दाखवणं हे एवढं सोपं नाही, परंतु सर्वसामान्य लोकांसाठी आणि शंभूदेवासाठी त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली. या संपूर्ण परिवाराचे मी माझ्या वैयक्तिकरित्या आभार मानतो, अभिनंदन करतो. हे जे त्यांनी काम केलं किंवा कुणी काम केलं याचं श्रेय तुम्ही द्या अगर देऊ नका, परंतु ध्यानात हे कायम राहील की हे काम चांगलं झालं आणि ह्या कामासाठी आदरणीय भरत महाराज आले, उत्कृष्ट असं कीर्तन केलं आणि भगवंताची सेवा करत असताना समतेने आणि एक विचाराने सर्वांनी सेवा करावी, कारण सर्व देव एकमेकाचा मान राखतात तसं आपण एकमेकाचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे. राजकारण बाजूला ठेवून आपला एकमेकाचा मान राखणं आणि या समाजात एक चांगलं वातावरण निर्माण करणं, या समाजाची जी वीण बिघडत चाललेली आहे ती वीण पुन्हा एकत्र करून एक सुंदर असा एक पट तयार करणं हे मला वाटतं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि हा कार्यक्रम त्याच्यासाठी एक सुरुवात आहे असं म्हटलं तर वावगं ठरत नाही. तर ही सुरुवात आता चांगली झालेली आहे. एवढ्या उन्हाच्या गर्दीत सुद्धा, एवढ्या उन्हाच्या वातावरणात सुद्धा आपण सर्वजण उपस्थित आहोत. त्या कार्यक्रमाचा आनंद आपण सर्वांनी लुटलाय. असाच आनंद इथून पुढे आपल्या सर्वांना मिळत राहावा अशी शंभूदेवचरणी प्रार्थना करतो आणि शंभूदेवचरणी नतमस्तक होऊन थांबतो.
झाली नरण दिसे तिथी माझ्या हरपले ठाई. अदृश्य तिची झाली काही दृश्य जी होती. सुखे विनिजलो शून्य सारोणी त्रिकुट शिखरी गादान मिळे. आंधळे झाले आता पांगळा पांगुळ झालो देवा नाही हलला पाय बैसरो जयावरी सैराटे म्हणजे आंधळा पांगळा आता पिंगळा पिंगळा महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी.
होय, एका कीर्तनाचं वातावरणच बनत नाही महाराज. हा, चांगल्या चांगल्याला महाराज. फक्त एकच महाराष्ट्रातले महापुरुष आहेत ते इंदुरीकर बाबा, ते बनवतातच महाराज वातावरण. काय काही देणं घेणंच नाही महाराज त्यांना. मानावं लागतं बरं का महाराज. आपण त्या माणसा फार भोगताय महाराज. काय ते आल्यावर वातावरण तयार होतंय महाराज. हा, असं आहे का? हो बघा का महात्म्याकडे काय का असा जीव तोडून महाराज इतकं वजन टाकतात कीर्तनामध्ये. कारण म्हणलं बाबा ती माझी बैठक अशी कधी कधी, म्हणलं बाबा तुम्हाला वातावरण जमतंय, मला नुसतं मुगाचं वरण जमतंय मला. आणि खरंच बा त्या बाबा वैशिष्ट्य महाराज, ते आपल्याला ह्या पाण्याशिवाय जमत नाही महाराज, फिल्टर पाण्याशिवाय. आणि ते महात्मा कधी फिल्टर पाणी पिणार आणि कधी सर्दी नाही, खोकला नाही, काही नाही, काहीच नाही हो महाराज. कमाल आहे मात्र, कुठली दैवी शक्ती त्या महात्म्याकडे महाराज. मी तर खरंच बाबा मी विश्वनाथजीला सांगत असतो, अजून 50 वर्ष त्यांचं आयुष्य वाढव महाराज. आता लोक नाव ठेवू द्या महाराज, लोक गैराचे लोक कुणाला नाव ठेवतात महाराज, नाव ठेवण्याचा काही विषय नाही, कारण लोकांचा धंदाच आहे तो नाव ठेवायचा. <laughs> त्याला काय येते, तुझा बाप काय गंधर्व आहे का? येड्याचा बाजार. अरे कुणाची ताकद आहे महाराज.